नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अखेर महायुतीची डोकेदुखी वाढली. अमित शहांच्या सभेचा गाजावाजा करून देखील रिकाम्या खुर्च्या समोरच केले भाषण. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या जाहीर सभेचा गाजावाजा केला होता. मात्र सभेला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे महायुतीची आता डोकेदुखी वाढली आहे. महायुतीची सभा सुरू झाली तरी मंडपातील अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. या रिकाम्या खुर्च्या भरणे महायुतीपुढे एक आव्हान ठरले आहेत. गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर दुपारी महायुतीच्या सभेला सुरुवात झाली. दुपारी तीन वाजता भाजपच्या महिला अध्यक्षा चित्रा वाघ भाषण करत असताना अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाषण केले. त्यांचे भाषण सुरू असतानाच केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे आगमन झाले. अमित शहा व्यासपीठावर आले तरी अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. मंडपात तीन भाग होते. मधल्या भागातील सर्व खुर्च्या भरल्या होत्या, मात्र एका कोपऱ्यामध्ये काही खुर्च्या रिकाम्याच होत्या. मित्रांनो, आपल्याला या खुर्च्या बघून काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.